नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं गोपालक शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती. आज आम्ही आलेलो आहोत पन्हाळा तालुक्यातील पोहाळवाडी या गावी. तिथे एक गोपालक मित्र म्हणजे बऱ्याच दिवसापासून, वर्षापासून म्हटलं तरी हरकत नाही, गायीची सेवा किंवा गाय पालन करत आहेत.
sadashiv patil.
त्यांची मुलाखत घेण्यासाठी किंवा त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी, त्यांच्याशी गप्पा मारण्यासाठी. तर चला जाणून घेऊया त्यांचं गोपालनासंदर्भातलं त्यांचं कार्य किंवा त्यांची आवड किंवा त्यांचं काम हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर आमच्या गोपालक शेतकरी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हा आहे त्यांचा गोठा. जागेअभावी त्या दोन ठिकाणी गायी बांधतात. दुसऱ्या ठिकाणचाही आपण व्हिडिओ घेणार आहोत. तिथे 2-3 गायी आहेत, त्या आपण पहिल्यांदा बघूया.
नमस्कार, मी sadashiv patil, साधू कृपादास. ह्या आमच्या गाय आहे. ह्या गायीचं नाव लक्ष्मी आहे, हिचं नाव गंगा आहे आणि हा आमचा पाड्या खंडे आहे. तर आम्ही गोपालन हे आमच्या जन्मापासूनच पूर्वीपासून चालत आहे आणि परंपरागत आमचं आहे. आमच्या गोट्यातली अजून पण आम्ही गाय हलवलेली नाही आणि अशा आमच्या आता सहा गायी आहेत आणि आमची अशी इच्छा आहे की 10 गायीपर्यंत ते वाढवावं आणि लोकांना प्रेरणा द्यावी ह्याच्यातनं की आपण घरामध्ये एवढं तरी करू शकतो. किंवा आजकाल लोक जर्सी पाळतात, जर्सीपेक्षा आपण गाय पाळणं किती गरजेचं आहे आणि ते आपलं आरोग्य, आपली शेती आणि नैसर्गिक समतोल राखण्याचं कार्य करते आणि सर्व रोगावरती गाय ही काम करत असते. ते आपल्याला प्रत्येकाला समजलं पाहिजे. गाय इतकी महत्वाची आहे. भगवंतांनी अमृत तयार केलं, पण हे जे अमृत आहे साक्षात आपल्यासमोर भगवंतांनी दिलेलं आहे. बस, ठीक.
दादा, मला असं सांगा की लोक जर्सी गाय पालनाकडे जास्त त्यांची ओढ लागलेली आहे, ते न करता लोकांनी देशी गायच का पाळावी याबद्दल थोडंसं सांगाल का?
नाही, लोकांना माहित नाही की साधी काय आपली जी देशी गाय आहे ती किती महत्वाची आहे आणि जर्सी गाय किती चुकीची आहे आपण पाळणं, हे लोकांना माहित नाही. त्यामुळे लोक ती पाळत आहेत. आणि देशी गाय पाळणं हे आपल्या आरोग्यासाठी आणि आपल्या आरोग्यासाठी, आपल्या शेतीसाठी एकदम महत्वाची गाय आहे आणि त्यामुळे आपलं नैसर्गिक समतोल पण राखते गाय. तसं जर्सी गाय नाही, जर्सी गाय ह्या त्याचा समतोल राखू शकत नाही किंवा आपलं आरोग्य राखू शकत नाही आणि ती आरोग्य दृष्टीने चुकीची गाय आहे.
देशी गाईच्या शेण गोमूत्राचा वगैरे तुम्ही कशा प्रकारे वापर करता किंवा तिच्या दुधाचा वापर कशा प्रकारे करता घरासाठी, ते थोडंसं सांगा.
नाही, आम्ही तर देशी गायचं दूध विकतच नाही, आम्ही घरीच ठेवतो. त्याच्यापासून तूप काढणं किंवा दही दही हे करणं, त्यापासून ताक हे करणं आणि ते पिणं घरामध्ये, त्यासाठीच आम्ही गाय आम्ही ही गाय आपल्या स्वतःसाठी पाळलेली आहे किंवा व्यवसाय म्हणून पाळलेली नाही. तर ती गाय आम्ही शेती, सेंद्रिय शेती पण करतो गायीच्या मार्फत सेंद्रिय शेती, त्यानंतर गायीचं दूध किंवा संगोपन. आणि आम्ही स्वतः पंचगव्य डॉक्टर म्हणून आहे, ते कार्य करतो आणि आम्ही अनेक रोगावरती काम करतो. किंवा आमचं असं उद्दिष्ट आहे की लोकांनी गायीपासनं संपूर्ण निरोगी राहावं आणि आम्ही प्रत्येकाला मार्गदर्शन करण्यासाठी आता तत्पर आहोत की गायीपासून आपण कसं निरोगी राहू शकतो किंवा अनेक झिरो झिरो तुम्ही रोगी झिरो ह्याच्यामध्ये तुमचं अजिबात तुम्ही आजारी पडणार नाही गायीपासून, ते महत्वाचं आहे. आणि ह्यासाठी आम्ही लोकांना प्रेरणा देण्यासाठी आमचं असं उद्दिष्ट आहे की आम्ही 10 गायी पाळायच्या आता आणि ते लोकांना किंवा समाजामध्ये त्याचा आदर्श ठेवून प्रत्येकाला तसं गाय पाळण्याचं महत्व पटवून देणं किंवा आरोग्याच्या दृष्टिकोनातून <clears throat> किंवा सेंद्रिय शेती ह्याच्या बाबतीत लोकांना आम्ही हे पटवून देतो. आणि कोणताही तुमचा जर आजार असेल त्या आजाराच्या बाबतीत आपल्याला गाय कशी उपयोग पडते. आपला कोणताही आजार असा नाही की गाय आपल्याला त्या बाबतीत उपयोग पडू शकत नाही. गाय ही सर्व रोगावरती काम करते, ते आपल्याला तिची माहिती पाहिजे आणि ते आपण जाणलं पाहिजे तर आपण निरोगी राहू शकतो. आणि गाय ही साक्षात अमृत आहे. अमृत आहे म्हणजे गायीच्या दुधामध्ये अमृत आहे, गोमूत्रामध्ये साक्षात लक्ष्मी वास करते गोबरमध्ये, तर ते इतकं महत्वाचं आहे. आणि गाय जे आपल्या 33 कोटी देवी देवतांनी ती व्यापलेली गाय आहे. प्रत्येक अंश गायीचा अंशामध्ये देवी देवतांचा वास आहे. ते देवी देवता औषधाच्या रूपात किंवा दैविक शक्तीच्या रूपामध्ये काम करते. गाय साधारण नाही आहे. त्या पृथ्वी तलावर तर असं काय मोठं हे गायीचं वरदान लाभलेलं आहे आणि ते साक्षात आपल्या ठिकाणी आहे, आणि आपण त्याचा लाभ घेतला पाहिजे आणि ही प्रत्येकानं पाळली पाहिजे आणि तरच तुम्ही निरोगी आणि सदा सुखी राहू शकता. आणि जर गाय नसली तर तुम्ही अजिबात सुखी समाधान राहू शकत नाही. गायच्या सहवासामध्ये राहणे काय सांगण्याची बाब नाही की ओरा गायीचा आहे ते सर्वांना माहिती आहे, पण याचं असंही आहे की गाय ही आपल्याला जीवनामध्ये तुम्ही गायीचं जर गोमूत्र पिला तर तुमचं आयुष्य वाढू शकतं, तुम्ही निरोगी राहू शकता, हेल्दी राहू शकता, कधी आजारी पडू शकत नाही गाय. आणि करोनाच्या काळामध्ये गायीची तर किती मदत झालेली आहे लोकांना. लोक ज्या ज्या गोठ्यामध्ये गाय होती तो एकही व्यक्ती आजारी पडलेला नाही किंवा एकही दगावलेला नाही करोनामध्ये. तर गाय ही आपल्याला काय देते, आपल्याला धाडस देते, शूरता वीरता देते गाय. आणि अनेक जे आपण राजे महाराजे बघितलं तर त्यांनी गायी किंवा ह्यांच्यापासून जे गायीचं दूध तूप खाऊनच त्यांचा आदर्श घेतलाय. आपण शिवाजी महाराजांचं उदाहरण पाहू शकतो की अनेक तेला विहिरीत तुपाच्या शिवाजी महाराजांनी भरून ठेवल्या होत्या की त्यामुळे काय करत होते की जखमा ज्या आहेत त्या जखमा भरल्या जायच्या आता आणि त्यातनं त्याला प्रतिकारशक्ती लगेच मिळायची आणि लगेच तो युद्धासाठी तयार व्हायचं. हे आपल्या गायीचं महत्व आहे. असे कुठलंही कोणीही प्राणी करू शकत नाही, ती गाय करते. आणि गाय तर 24 तास आपल्या गायीच्या सहवासामध्ये ऑक्सिजन मिळतो आपल्याला, त्यानंतर आपलं आरोग्य सुधारतं. आपल्याला त्या गायीच्या संपर्कामध्ये आल्यामुळे आपला ओरा वाढतो, आपल्या अनेक रोगातून आपली मुक्ती होते. त्या गायीच्या जर पाठीवरून तुम्ही हात फिरवत राहिला, 3 महिने काम केलं तर 3 महिने जर तुम्ही असं करत राहिला तर तुमचा कॅन्सर बरा होऊ शकतो. हे लोकांना आजकाल समजायची गरज आहे आणि पटलं पाहिजे. आणि तसं ज्यांना कोणाला मार्गदर्शन पाहिजे त्याला आम्ही देण्याच्या तयारीमध्ये पण आहेत की त्यांनी प्रत्येकाने यावं आणि गायीचं महत्व समजून घ्यावं किंवा गायीच्या शेणापासून किती प्रकारचे आजार बरे होतात किंवा गायीच्या गोमूत्रापासून, गायच्या दुधापासून, गायच्या तुपापासून, दह्यापासून किती रोगांचं समूल नायनाट करता येतो ते आपण समजावून प्रत्येकाला सांगू शकतो किंवा प्रत्येकाला मार्गदर्शन करू शकतो. हे आमचा उद्देश आहे की लोकांनी प्रत्येकाने गाय सांभाळावी आणि गाय संगोपन करावे, निरोगी आणि हेल्दी राहावं. तर आज काय करतो आपण, जर्सी पाळतो, जर्सी दूध काढतो आणि नंतर काय करतो आपण, ते दवाखान्यामध्ये घालतो आणि त्यातनं काय आपल्याला हे येत नाही, नैराश्यच येतं त्या ह्याच्यातनं. पण जर गाय तुम्ही पाळली तर तुमच्या गायची जी एनर्जी तुमच्या ह्याच्यामध्ये राहते आणि गाय जी आहे ते आपली सूर्याची ताकद आपल्या शिंगामार्फत ओढून घेऊन त्या वशिंडामार्फत ते शेणात आणि ह्याच्यामध्ये हे करते, गोमूत्रामध्ये देते.
गोमूत्र.
त्यामुळे महत्वाचं आहे की तीच ताकद आपल्या सूर्याची ताकद आपल्या शरीरामध्ये येणं काही चेष्टा नाही आहे आणि हे किती महत्वाचं आहे प्रत्येकाला समजलं पाहिजे. आणि लोक आजकाल नैराश्याने हे अनेक व्याधींग्रस्त काय आहे, ती गाय नाही, ती गायीच्या संपर्कामध्ये नाही. नमस्कार, रामकृष्ण हरी.
नमस्कार.
तर हा आमचा दुसरा गोटा आहे. तर जागे अभावी आपण ह्या गायी आपल्या इथं हे केलेल्या आहेत, ऍडजस्ट केल्याने इथं आपल्या ह्या आहेत. आणि ही गंगा, ही गोपी आहे आपली. आणि अशा ह्या ही कुंडल आहे आणि ही ह्याचं नाव श्यामा आहे. तर हे आपल्या अशा ह्या 3 गाय आहेत. आणि कोरोनामध्ये आपण बघितलं तर आमच्या एका गायला कोरोनाची लागण झाली नाही, एकाला लागण झाली, पण त्यात आमच्या गायी कसं आहे, जंगलामध्ये सोडून असल्यामुळं त्या आमच्या गायीला कोरोना वगैरे ह्याचं काय औषध लंपीच्या काळामध्ये काय झालं, एका पण गायला हे केलं नाही, आपल्या लंपी झाला नाही.
लंपी.
आणि ह्या संपूर्ण हेल्दी आहेत गाय आमच्या. आणि त्याचं कारण म्हणजे काय, आमच्या ह्या गायी जंगलामध्ये जातात, जंगलामध्ये चरून येतात आणि सगळं आमचं सगळं नॅचरल असतं किंवा की असं बाहेरचं घरामध्ये आम्ही वैरण कमीच घालतो. ह्या जंगलामध्ये जाऊन तर चरून पूर्ण संपूर्ण त्यांचा आहार घेऊन येतात आणि त्यामुळं हा वन औषध खातात आणि त्यामुळे त्या हेल्दी आहेत चांगल्या.
अनेक चांगल्या वनौषधी वगैरे खात चा.
त्यांचं शेण गोमूत्र एवढं पवित्र आहे आणि आम्ही त्यांना डेली ह्याच्यामध्ये जंगलामध्ये घेऊन जात असतो आणि चारून आणत असतो. आणि त्यामुळे कसं आहे, त्यांना रोग हे त्यांच्यामध्ये 0% रोग आहे की आपण 5% पकडूया. मग त्यामुळं हे गायीचं महत्वाचं आहे की जंगलामध्ये गेल्यामुळे गाय एवढी तंदुरुस्त आणि हेल्दी राहू शकते. आणि हे आमच्या गिरच्या पण आहे, त्या जंगलामध्ये दऱ्या खोऱ्यातनं दगडा ह्याच्यातनं मोठ्या डोंगरा पण चढायला काय अडचण नाही गायींचं.
तर मला एक सांगा, जर्सी गाईच्या तुलनेत यांचं व्यवस्थापन करणं किंवा यांचे जे लस असेल म्हणा किंवा डिवर्मिंग असेल, याचा खर्च जर्सीच्या तुलनेत किती येतो किंवा कसं काय, त्याबद्दल थोडं सांगा.
नाही, जर्सीचा खर्च हा खर्चच आहे आणि ह्यांचा खर्च हा खर्च म्हणता येणार नाही. कारण काय आहे, हे आमच्या गायींना जास्त वरून काय देण्याची गरज नाही, फक्त कॅल्शियम द्यायला लागतं. ते फक्त आम्ही मिठामधनं चुन्यामधनं देऊ शकतो त्यांना. आणि आमचं मिठाचं खडं असतात गायींना देण्यासाठी. आणि जर जनतावरच्या फक्त गोळ्या एवढंच, त्यांना काय जास्त देण्याची काय गरज नाही. त्यांना जे लागल ते कसं आहे, ती गाय एवढी आपल्याला माहिती आहे, गाय ही आयुर्वेदाची खाण आहे गाय, आणि तिला जे काय लागतं ती जंगलामध्ये घेत असते, त्याला एक्स्ट्रा काय देण्याची गरज नाही. आपण एक्स्ट्रा म्हणून गायींसाठी मिठाचं खडं देतो आपण, सेंद्रिय नमक देतो ते खडं, आणि ते सगळं राहते आणि ते त्यातून त्याची पूर्तता होते. बाकी
वेगळा पशुआहार वगैरे काय देता, जशी गोळी पेंड वगैरे?
नाही, गोळी पेंड आपण देतो. ती जर गाभण जर असली तर त्यांना गोळी पेंड वगैरे देतो त्यांना. आणि त्यानंतर मग तेवढं त्याला जास्त काय द्यायची गरज नाही. गाय आपण कसं केलं पाहिजे, झिरो बजेटमध्ये गाय सांभाळल्या पाहिजे आणि त्याचा आपल्याला पुरेपूर शेणातनं गोमूत्रामधनं फायदा झाला पाहिजे. आपण गाय ही दुधासाठी न पाळता आपण आपल्या आरोग्यासाठी आणि आपल्या नैसर्गिक शेतीसाठी किंवा आपल्या समाजाच्या कल्याणासाठी हिला आपण
हा दृष्टिकोन ठेवूनच पालन करताय त्याचं.
हा ह्या दृष्टिकोन ठेवूनच आपण गायीचं पालन करत आहोत. आणि लोक
बरं, मला सांगा, गायीबद्दल एवढी ओढ किंवा गायीबद्दल एवढी आत्मीयता कधीपासून निर्माण झाली किंवा कुणापासून ती प्रेरणा तुम्हाला मिळाली, ज्यामुळे तुम्ही सगळं आयुष्य हे गायीच्या सेवेसाठी खर्च करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे किंवा गाय पालनाचा निर्णय घेण्यापाठीमाग मोटिवेशन म्हणा किंवा कुणाची प्रेरणा मिळाली किंवा कुणापासून माहिती मिळाली, त्यामुळे तुम्ही ह्या क्षेत्रात कार्यरत आहात?
नाही नाही, कसं आहे, पूर्वीपासून आमच्या घरामध्ये गाय असल्यामुळं आपल्या ही गाय आपल्या नसा नसामध्ये किंवा रोमारोमामध्ये भरलेली आहे गाय. आणि आपण आमचाच हे झालंय की गायीशिवाय आपण राहूच शकत नाही. आणि दुसरं ह्याचं कार्य आपलं संस्कृती आहे आणि संस्कृती आणि आपली आपण हिंदू आहोत, त्यामुळं गाय ही आपल्या घरामध्ये असली पाहिजे. त्याला काय दुसऱ्याने सांगायची गरज नाही, दुसऱ्याने सांगणार नाही आपण गाय पाळणार, मग आपण त्या आपण धरतीची नाव नाही आहोत. आमचं कसं आहे, गाय शिवाय आम्ही राहू शकत नाही किंवा गाय आमच्या गोट्यामध्ये नसली तर आम्हाला जीव आमचा कसा होतो. आणि ही जी प्रेरणा म्हणजे लहानपणापासून गाय असल्यामुळे गायची ओढ आहेच. तर मग अनेक जे आम्ही इस्कॉन संस्थेमध्ये गेलो, इस्कॉन संस्थेमध्ये सांगितलं बाबा गाय किती महत्वाची आहे. त्यानंतर आपण पंचगव्य पण केलो, पंचगव्यमध्ये पण सांगितलं काय सध्या पंचगव्य MD पंचगव्य याचा कोर्स केल्यामुळे त्यातून जास्त विस्तृत माहिती मिळाली. पहिल्यापासून आहेच तर आपण गायचं सेल
पंचगव्याचा कोर्स कुठून घेतला तुम्ही?
आम्ही ते बाबा रेडीकर गो गीता संस्था म्हणून आहे काटेभोगा या ठिकाणी तिथनं घेतलं आणि त्याची विस्तार शाखा आहे ती चेन्नईमध्ये निरंजनभाई वर्मांचं गुरुकुल आहे, त्या गुरुकुलाची तिथं शाखा आहे आणि त्या शाखेतून आपण तिथं मार्गदर्शन घेतलं आणि आपल्याला आणि जी गायीची माहिती पाहिजे होती ती आपण घेतली आणि आपण गायीमार्फत सर्व रोगांवरती कार्य करत असतो.
तिथून घेतलं.
आणि जर कुणाला जर त्याच्याविषयी जर मार्गदर्शन पाहिजे किंवा एखाद्याला निरोगी जर राहायचं असलं तर तो आमच्याकडे येऊ शकतो, आमच्याकडे मार्गदर्शन घेऊ शकतो, निःशुल्क असेल किंवा तटपुंज ह्याच्यामध्ये आपण त्या लोकांना सहकार्य करू शकतो किंवा माहिती पाहिजे त्यांना आपण फ्रीमध्ये त्यांना सहकार्य करू शकतो त्या लोकांना.
सहकार्य करू शकता.
आणि दुसरं म्हणजे आम्ही गाईचं शेण गोमूत्र हे सगळं घरामध्येच वापरतो किंवा आमचं घरामध्ये घर सारवणं, त्यानंतर आमचं आंघोळ करणं किंवा शेणानं आंघोळ करणं हे यासाठी आपण हे वापर दंतमंजन पण वापरतो.
दंतमंजन वगैरे वापरता?
आणि लागणारे जे आपल्याला जे उत्पादनं आहेत आपल्याला जी आवश्यक आहेत
जेवढे जेवढे बनवता येतील ते गायीपासूनच उत्पाद बनवता आणि वापर करता.
हा त्या त्याचा वापर करतो. आमच्या घरामध्ये साबण किंवा कोलगेट हे काही जास्त करून वापरलं जात नाही. ते गाईचं शेण गोमूत्र ह्याच्यापासून आपण ते आपले जी पूर्तता आहे ती करतो आणि तेच ते एकदम आपल्याला शरीराला रोगप्रतिकार शक्तीने आपलं शरीर हेल्दी ठेवते, असा त्याचा विषय आहे. आणि
एखाद्याला तुमच्या गावा शेजारचा किंवा अन्य कोण मित्र बंधू वगैरे त्याला जर गाय पाळायची असेल तर तुम्ही एखादी कालवड किंवा काय असं त्याला गायीची सेवा त्याच्यामार्फत व्हावी म्हणून देता किंवा काय करता का?
नाही, त्यांना देऊ शकतो. त्यांची पाळणे जर ऐकत असेल त्यांना आपण एखादी कालवड किंवा हे देऊ शकतो त्यांना, असं आहे. आणि
तर हा जो व्हिडिओ कोण बघत असतील त्यांनी गाय पाळावीच म्हणून काय सांगाल त्यांना?
नाही नाही, गाय तर पाळलं पाहिजे, आपलं जे कर्तव्य आहे. आणि कसं आपलं हिंदू संस्कृती आपल्या घरामध्ये गाय पाहिजेच आपल्या, नाहीतर आपण ते घर म्हणजे ते एक स्मशानासारखं होऊन जाईल. गाय असेल तिथं 33 कोटी देवी देवतांचा वास असतो या, तिथं आयुर्वेद आहे, त्यानंतर आपलं स्वास्थ्य आहे, आपलं शेती आहे, आपलं हेल्थ आहे. तुम्हाला काय पाहिजे? फक्त आपलं हेच पाहिजे ना, तुम्हाला आपलं आरोग्य पाहिजे ना. आरोग्यासाठी आपण बाहेर फिरत जातो. तुम्ही गाय पाळा, तुम्ही कसं हेल्दी होत नाही बघतो. तुम्हाला अनेक रोगातून जबाबदारी पूर्ण मुक्त करण्याची आमची जबाबदारी आहे. तुम्ही गाय पाळा फक्त आणि त्यांना आपण तुम्हाला आम्ही मार्गदर्शन करू. त्यामुळं
तुमच्या कामधंद्याबद्दल थोडस सांगा, काय काम करता किंवा काय?
नाही, आम्ही मूलतः शेतकरी आहे. मूलतः शेतकऱ्यांनी आपण गोपालन करतो आणि शुगर फॅक्टरीमध्ये आपण कामाला पण जातो, साखर कारखान्यामध्ये.
हा. मग त्या कामाच्या व्यापातून गायींची देखभाल किंवा गायींना देण्यासाठी पुरेसा वेळ मिळतो का, किंवा जर वेळ मिळत नसेल तर तुमच्या घरातली कशा पद्धतीने मदत करतात किंवा घरातल्यांची तुमच्या निर्णयाबद्दल काय प्रतिक्रिया होती त्याच्याबद्दल थोडस सांगा.
असं आहे. नाही, हे कसं आहे, गाय हे आमचं जे कुटुंब आहे संपूर्ण हे गायच्या सेवेमध्ये लागलेलं आहे आणि ते प्रत्येकाने तसं केलं पाहिजे आणि ते लागलं पाहिजे.
हा.
तर तुमच्या मुलांचं आरोग्य आणि तुम्हाला सुख शांती किंवा आत्मीय सुख जर पाहिजे असेल तर तुम्ही सर्वांना गायच्या ह्याच्यामध्ये लावू शकता. गायीचं शेण काढणं पण ही लय मोठी बाब आहे. गायीचं जर तुम्ही शेण काढलं तर तुमचे जे ह्याच्यामध्ये डोक्या मस्तिष्कमध्ये जे तुमचे जे विचार किंवा तुमचं जे बुद्धी लपलेली आहे ती बुद्धिमत्ता तुम्हाला परत मिळते आणि तुम्ही बुद्धिमान होऊ शकता तुम्ही. इतकं गायीच्या त्या शेण काढण्यामध्ये पण एवढी ताकद आहे. आणि गायीच्या तुम्ही डोक्यातनं इकडं तिकडं पलीकडे गेला खालच्या पायातनं तर तुम्हाला सर्प पण तुम्हाला दंश करू शकत नाही. एवढं गायच्या ह्याच्यामध्ये आहे.
महत्व आहे.
हा, गायच्या सहवासामध्ये राहणं तितकं महत्वाचं आहे. गायच्या सहवासामध्ये राहणे एक नि एक क्रिया इतकी महत्वपूर्ण आहे किंवा हे आहे. तर त्यामुळं कसं प्रत्येकानं हे केलंच पाहिजे, गोसेवा केली पाहिजे आणि गाय ह्या लोकांनी पाळल्याच पाहिजे.
धन्यवाद दादा, आपण वेळात वेळ काढून आमच्या चॅनलला एवढी चांगली छान माहिती दिली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ किंवा मुलाखत किंवा दादांची भेट किंवा त्यांचे विचार ऐकून कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहील. आणि आपल्याकडे हे असे कोण गोपालक गोप्रेमी जर असतील तर नक्कीच डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा व्हॉट्सअप नंबर देत आहे, त्यावरती डिटेल्स पाठवा. आपण त्यांची माहिती आमच्या व्हिडिओमधून आमच्या चॅनलच्या मार्फत ती इतर लोकांपर्यंत पोहोचवू, जेणेकरून अधिकाधिक लोक गोपालनाकडे वळतील आणि तरुण वर्ग हा गोपालनाबद्दल जागरूक होईल आणि गायीची सेवा होईल, गायी कत्तलखान्यात जाण्यापासून वाचतील. आणि हिंदू धर्माचं रक्षण जर करायचं असेल तर गाय ही वाचलीच पाहिजे. काय मत आहे तुमचं याबद्दल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आपला.